असू द्या, चला, असू दे, काही हरकत नाही. म्हणजे तुम्ही
प्रत्येकाला टिक मार्क नंतर करायला लागेल. हा ओरिजिनलचे पाच भाग करतो प्रत्येकाला.
चुकीचं टाकलंय बघ ना.
12,000 एकर जमिनीवरती हा प्रकल्प होतो. रमेशजी, तुम्हाला सांगेन मी, तुमच्या TPS 11मध्ये 1250 एकर जमीन संपादित करण्याचा प्रयत्न आहे. हे कदाचित तुम्हाला आकडे माहिती असतील नसतील, मला माहिती नाही, पण 6 गावांचे, मग नांदगाव असेल, कुडावे असेल, वडवली असेल, तुरमाळा असेल, पळस्पे असेल, सांगुर्लीचा काही भाग असेल, चिरवतचा काही भाग असेल, त्याच्यासोबत शिरडोन असेल, पाडा असेल, डेरवली आहे, सोबत कोणमधला काही भाग आहे, कोळख्यामधला काही भाग आहे. हे जवळजवळ 10-11 गावांचा जर भाग घेतला त्यांनी, तर या 10-11 गावांमधून साधारणतः 1250 एकर जमिनीवरती TPS 11 ही स्कीम होते. जर आपण TPS 1 पाहिली तर TPS 1 ही फक्त 35 एकरची आहे. TPSमध्ये चेंजेस केलेले आहेत त्यांनी, किती जमीन कुठल्या TPSला घ्यावी त्यांनी ठरवलेलं आहे. तर आपण याचा जर गोळाबेरीज केली तर साधारणतः 12,000 एकर जागा 12 TPSला विस्थापित होत असताना दिसतंय. जर ही 12,000 एकर जागा विस्थापित होत असताना आपली शेतकऱ्यांची जमिनीवर प्रकल्प होत असताना दिसत असेल, तर प्रत्येक घर जर 2 गुंठे ॲव्हरेज आपण पकडला, त्याच्यात तुमच्या इमारती आता वगळणार आहोत आपण. जर इमारती घेतल्या तर साधारणतः इमारती 1500 इमारती आहेत, तर किमान एक इमारत 20 गुंठ्यापेक्षा पासून जास्त इमारत आहे, तर तो भाग थोडासा आपण बाजूला ठेवू. पण 5,000 घरं इंटू 2 तर 10,000 गुंठे, 10,000 भागिले 40 तर त्याचा 2,500 एकर जमिनीचा उत्तर येतोय. लक्षात घ्या. आता परिस्थिती अशी आहे, आपण मागतोय काय, प्रॉपर्टी कार्ड द्या आपल्याला, नाही ना नको, हा आपण मागतोच मागतो, ही मागणी आहेच आहे, पण त्याच्यासाठी एक स्पेशल हरकत आपल्याला घ्यावा लागेल. त्या शेतीच्या जमिनीच्या नोटिसा आपल्याला आलेल्या आहेत, त्याच्यावरती तुम्ही पुन्हा एकदा हरकतीसाठी यायचं आहे. त्याच्या आपण गावात बैठक लावू, आपल्याशी प्रत्येकाशी संवाद साधू. आणि ती स्कीम अशी आहे, जर तुमच्या गावातील 50 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी जर जमीन द्यायला विरोध केला तर इथं नैना प्रकल्प होणार नाही. MRTP act 87 कलमाप्रमाणे जी तरतूद केलेली आहे त्या तरतुदीप्रमाणे ह्या प्रकल्प होण्यासाठी शेतकऱ्यांची किमान 50 पेक्षा अधिक शेतकऱ्यांचा जर विरोध असेल किंवा 50 पेक्षा अधिक शेतकऱ्यांची जर सहमती असेल तर तो प्रकल्प होतोय. तर आपल्याला तो प्रकल्प नैना जर थांबवायची झाली तर तुम्ही लोक म्हणजे आम्ही आता फसलोय त्याच्यात. आम्ही का फसलो? तर लॉकडाऊनच्या कालखंडामध्ये 7च्या 7 TPS मंजूर झालेले आहेत. त्यांनी ऑनलाईन सुनावण्या घेतल्यामुळं आम्ही इथं पोचलो नाही. माझ्यासारखा माणूस इथं पोचला, मी विरोध केला, पण ती संख्या कमी होती. आता जर संख्या आपल्याला वाढवायची असेल 50 पेक्षा जास्त संख्या, तर ती आपण सहजरित्या पूर्ण करू शकतो. मुळात म्हणजे 2500 एकर जर जागा ही कोर्टली झाली 2 गुंठ्याप्रमाणे, मावळीसारखी सोसायटी आहे तिने 3 एकर जागा विस्थापित केलेली आहे. अशा बऱ्याचशा सोसायटी विसुंब्या, देवद, सुकापूर, चिखले, आदई, नेवाळी, आकुर्ली, नेरे या भागामध्ये, विगर या भागामध्ये मोठी जी बांधकामं झालेली आहेत त्या बांधकामांच्या वरती देखील त्यांनी आरक्षणं टाकलेली आहेत. मुळात म्हणजे पळसप्याचा DWC असेल किंवा काजीचा गोडाऊन असेल, याला देखील त्यांनी 40-60चा फॉर्म्युला लावलेला आहे. 40-60मध्ये जर आपण गणला तर 2500 एकर जमीन तूर्त आपण वजा केली तर मला सांगा हा प्रकल्प होईल का? 2500 एकर जमीन जर वजा केली, किमान या भागातल्या शेतकऱ्यांनी 5000 शेतकऱ्यांनी जर सांगितलं माझा घर पहिला आहे तो वाचला पाहिजे, माझ्या घराची जी जागा आहे ती जागा मी एक फूटभर इंचभर तुला देऊ शकत नाही, जमिनीचा काय व्हायचा तो होईल, पण घराची जागा मी देऊ शकणार नाही, असं जेव्हा आपला सूर लागेल तेव्हा मित्रांनो तुम्हाला सांगतो नैना प्रकल्प रद्द झाल्याशिवाय राहणार नाही. जर हा रद्द करायचा असेल तर असा संघटन या ठिकाणी जो जमलाय नांदगाव वासियांचा, असा संघटन प्रत्येक गावामध्ये झालं तरच आणि तरच आपण नैनासारखा प्रकल्प या ठिकाणाहून हद्दपार करू शकतो. स्वर्गीय दिबा पाटलांची आठवण या ठिकाणी जरूर करायला पाहिजे आपण, कारण दिबा पाटील साहेबांनी ज्यावेळेस 70ला तुम्ही काही सिडकोमध्ये गेले, तुमचा नांदगावही काही भाग सिडकोमध्ये आहे, परंतु संघर्षाशिवाय आपल्याला काय मिळाला नाही. 5 हुतात्मे गेल्यानंतर सिडकोला निर्णय घ्यावा लागला, सरकारला निर्णय घ्यावा लागला, 12.5% भूखंड दिला. म्हणून आज आगरी समाज या भागातला 95 गावांचा जो डौलाने अभिमानाने उंच मान ताठ मानेने इमारत जी घरं बांधली त्याची कारणं जर काय असतील तर स्वर्गीय दिवा पाटील असतील, शेतकरी कामगार पक्षाचे त्यावेळेस ते धुरंधर नेते असतील, तात्या असतील, बऱ्याचशा नेत्यांनी ज्या 5 हुतात्म्यांची आहुती गेली ते 5 हुतात्म्यांना आज आता आपल्याला स्मरण करायचे आणि त्यांच्याकडून प्रेरणा घ्यायची. आणि हा प्रकल्पाला आपण जे लोक आज आल्यात त्यांच्या हरकती आपण देतो, जे आल्या नाहीत या ठिकाणी मी सिडकोचे डेप्युटी प्लानर सकपाळ साहेब देखील आपली फॉर्मेट घ्यायला आलेले आहेत. ते मागच्या जसं पळसप्याचं झालं त्याच पद्धतीने ते घेतील, आपल्याला ओशी देतील. पण मित्रांनो, एवढंच आपल्याला करायचं, एवढ्यावर थांबायचं नाही आहे. आपण कायदेशीर लढाई देखील करायला मागतोय, परंतु या हरकती 42 गावांच्या पूर्ण हरकती ह्या ठिकाणी दिल्यानंतर 42 गावांच्या हरकती पूर्ण झाल्यानंतर आपण हायकोर्टात जातोय आणि हायकोर्टाला सांगतोय का आमची जी काय 5000 घरं आहेत, 10,000 घरं आहेत, ही विस्थापित होणार आहेत, ही तुटणार आहेत, या वाचवण्याचं संरक्षण आम्हाला द्यावा, ही घरं अबाधित करावी. अशा पद्धतीनं नैना प्रकल्पाला आपण हद्दपार करू शकतो. या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुम्ही सगळे मोठ्या संख्येने जमलेत, याच्यात युवक मोठ्या संख्येने आहेत. खरं तर कालच्या आंदोलनाला महिला मोठ्या संख्येने होत्या. एक वेगळी वेगळी या समाजातली लोक एकवटताना आपल्याला दिसतात. खऱ्या अर्थानं मी तुमच्या नांदगाववासियांचं मी मनापासून आभार मानेल. संघर्षासाठी आपण पुन्हा एकदा गावागावामध्ये क्रांतीची ज्योत पेटवूया आणि आपला हक्क, आपली जमीन वाचवण्यासाठी प्रयत्नशील राहूया. धन्यवाद.